आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेसह विविध शासकीय विभागांकडून तयार करण्यात आलेल्या सिंहस्थ आराखड्याविषयी आढावा बैठक नुकतीच राज्याच्या प्रधान सचिवांच्या उपस्थितीत पार पडली. महापालिकेनं सिंहस्थासाठी तयार केलेल्या 15,000 कोटींच्या आराखड्यात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या सूचनेनंतर तब्बल 8,100 कोटींची कपात करून 6,900 कोटींवर आराखडा आणल्यानंतर आता पुन्हा 600 कोटींची सुधारित अंदाजपत्रकीय बदलानुसार वाढ केली जाणार आहे. त्यानुसार आता हा आराखडा 7,500 कोटींपर्यंत जाणार आहे. आगामी कुंभमेळ्यासाठी महापालिकेनं 15,000 कोटींचा प्रारूप आराखडा तयार केला होता. त्यात रिंग रोड आणि भूसंपादनासाठी 4,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. जिल्हाधिकारी कार्यालय, राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच अन्य राज्यस्तरीय यंत्रणांनीही कुंभमेळ्याच्या अनुषंगानं विविध विकास कामं करावी लागत असल्यामुळे हा आराखडा जवळपास 23 ते 24 हजार कोटींच्या घरात जाणार होता. अधिकाधिक निधी मागितला म्हणजे केंद्र आणि राज्य शासन कपात करून किमान पोट भरेल इतका निधी देईल अशी अपेक्षा करून आराखड्यातील खर्चांचे आकडे फुगवले होते. वास्तविक सन 2015मध्ये झालेल्या कुंभमेळ्यासाठी महापालिकेला जेमतेम 1052 कोटींचा आराखडा शासनानं मंजूर केला होता. दरम्यान विभागीय आयुक्तांनी बैठकांचं सत्र लावत महापालिकेला 15,000 कोटींचा आराखडा 6,900 कोटींवर आणला आहे. Disha News bureau, Nashik.